बसून खाचाल. चुकीचं का बरोबर आहे?
झाले बरं का लाईव्ह.
या.
लाईव्ह चालू झाले.
केलेलं असल्यावर नाही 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 दोन्ही नाही एका दिवशी एकच. दोन्ही म्हणल्यावर आती होते.
पाणी आहे ना विहिरीत? मग काय होणार?
हा, नाही आती होते मग ते सांगतो, एक एक बघायची आपल्या.
उन्हाळ्यात कायच करायचं?
हा, एक आधी जाऊ बरडला जाऊ आणि मग नंतर बघायला परत ते कसं होतं नियोजन बघून मग हे कुठले बघू. हा, एकावर पाय एका डगरीवर पाय द्या, दोन्ही म्हणलं मग दुईकडे पडचाल. हा,
शिकला की का मध्ये रोजची ऑनलाईन शिकवेल नाही तर काय होईल?
मी सांगितलंय त्यांना पुढे तसं आता रविवारचं झालंय नियोजन.
वशिल्यावर लावला पण व्हिडिओ.
हा, सांग त्यांना फोन करू आणि रीतिरिवाज काय असेल ती साडी बिडी तसलं घ्या बरं का, नाहीतर द- जात म- पाडचाल मला तोंडावर.
अरे जाऊन हे की येडबीड आहेस की काय?
हा, तेच की वटी बिटी काय असेल नसेल ती पेड बिड तसलं घ्या सगळं.
आबे आला का? आबे आला का? फोन लाव की एक त्याला.
हा, चालतंय मग.
लाव की फोन.
करतो संध्याकाळी तुला घरी गेला मैदानावर.
हातात दीड रुमाल म्हणलं माझा त्यातला.
कुणाचा? हो, तेच म्हणून तर तुला.
पैसे का पैसे.